चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसची बातमी होती. बदलापूरमधील लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेचा पोलीस चकमकीमध्ये मृत्यू झाला. अक्षय शिंदे याला पोलीस चौकशीसाठी घेऊन जात असताना त्यानं पोलिसांकडून बंदूक हिसकावून घेत पोलिसांवरती गोळीबार केल्याची घटना तेवीस सप्टेंबर रोजी घडली होती. याच्यामध्ये एक पोलीस अधिकारी जखमी झाले. अक्षय शिंदे याने केलेल्या गोळीबारानंतर प्रत्युत्तरादाखल पोलिसांनी गोळीबार केला आणि पोलिसांच्या गोळीबारामध्ये आरोपी अक्षय शिंदेचा मृत्यू झाला. या बातमीनंतर पोलिसांनी केलेली कारवाई, सरकारची भूमिका याच्यावरती मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं होतं आणि या एन्काउंटरची चौकशी केली जावी अशी मागणी होत होती. आता बदलापूर येथील शाळेतील निष्पाप मुलींचं शोषण करणारा आरोपी अक्षय शिंदे याच्या चकमकीबाबत मुंबई उच्च न्यायालयामध्ये धक्कादायक अहवाल सादर करण्यात आलेला आहे. बदलापूर शाळेतील लैंगिक अत्याचार प्रकरणातील अक्षय शिंदेच्या कथित बनावट एन्काउंटरचा चौकशी अहवाल मुंबई न्यायालयामध्ये सादर करण्यात आला आणि आरोपी अक्षय शिंदेला घेऊन जाणाऱ्या पाच पोलिसांकडून वापरलेलं बळ अनावश्यक होतं आणि त्याच्या मृत्यूसाठी हे पाच पोलीस जबाबदार असल्याचं या अहवालामध्ये म्हटलेलं आहे. आता याच्यामध्ये पोलीस निरीक्षक संजय शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे, पोलीस हवालदार अभिजित मोरे, पोलीस हवालदार हरीश तावडे यांची नावं आहेत. आता या न्यायालयीन चौकशी समितीच्या अहवालावरून आपल्या इथं राजकीय वातावरण तापण्याची शक्यता आहे. बदलापुरातील अक्षय शिंदेच्या एन्काउंटर प्रकरणात आता हे पाच पोलीस जबाबदार आहेत. गुन्हा दाखल करून त्यांच्यावरती कारवाई करण्याचे आदेश मुंबई हायकोर्टानं दिलेले आहेत. नेमकं काय म्हटलेलं आहे तर a magistrate's enquiry has found five policemen responsible for the custodial death of Akshay Shinde, who was accused in the Badlapur school sexual assault case. The enquiry report was submitted to the Bombay High Court on Monday. नेमका विषय काय आहे, अहवालामध्ये काय समोर आलेला आहे, अंतिम निकाल आहे की फक्त अहवाल आहे, कोर्ट येणाऱ्या काळामध्ये काय निर्णय घेऊ शकतं, यासोबतच फेक एन्काउंटर या संदर्भात नेमक्या काय तरतुदी आहेत, नेमक्या कोणकोणत्या त्या संदर्भातल्या प्रोसिजर सांगितलेल्या आहेत, या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव, bolbhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सर्वप्रथम बदलापूर प्रकरण नेमकं आहे काय ते बघूयात. बदलापूरमधील एका नामांकित शाळेत शिकणाऱ्या दोन लहान मुलींवरती अक्षय शिंदेने अत्याचार केल्याची घटना घडलेली होती आणि त्याच्यानंतर दोन्ही मुलींच्या पालकांनी सुरुवातीला शाळा प्रशासन आणि नंतर पोलीस प्रशासनामध्ये या संदर्भात धाव घेतलेली होती. शाळा प्रशासनाने या घटनेकडे दुर्लक्ष करून प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप सुद्धा झालेला होता. तसंच पोलिसांनी या घटनेचा गुन्हा दाखल करताना दिरंगाई केल्याचा आरोप सुद्धा झालेला होता आणि त्याच्यानंतर बदलापूरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तिथे आंदोलन झालेलं होतं. तिथलं पब्लिक जे आहे ते सुद्धा रस्त्यावरती आलेलं होतं. अक्षय शिंदे याला पोलिसांनी अटक केल्यानंतर या संपूर्ण प्रकरणाच्या चौकशीसाठी राज्य सरकारनं एस I टीची स्थापना सुद्धा केलेली होती. अर्थातच जनभावना लक्षात घेऊन सरकारने ही एस I T स्थापन केलेली होती. akshay shinde encounter प्रकरणी त्याच्यानंतर शिंदेच्या वडिलांनी उच्च न्यायालयामध्ये याचिका सुद्धा दाखल केली होती. याच्यामध्ये आपल्या मुलाचा एन्काउंटर करून त्याचा विधानसभा निवडणुकीसाठी राजकीय वापर केला असल्याचा आरोप अक्षय शिंदे यांचे वडील अण्णा शिंदे यांनी केला होता.
कोर्टाने सर्व प्रकरण ऐकून घेत पोलिसांवरती प्रश्नांची सरबत्ती केलेली होती. अक्षय शिंदेच्या डोक्यातच गोळी का मारण्यात आली, पोलीस गोळी डोक्यात मारतात की पायावर, असं सुद्धा न्यायालयाने तेव्हा थेट विचारलं होतं. तीन गोळ्या जर का झाडल्या तर उरलेल्या नेमक्या गेल्या कुठं आणि चार पोलीस एका व्यक्तीला नियंत्रित करू शकत नव्हते का, असा सवाल हायकोर्टाने केलेला होता. यासोबतच ज्या पोलिसाला गोळी लागली त्याला लागलेली गोळी आरपार गेली की घासून गेली असा सुद्धा सवाल त्यावेळेस न्यायाधीशांनी उपस्थित केलेला होता. न्यायाधीशांनी पोलिसांना अक्षयने खेचलेलं ते पिस्तूल होतं की रिव्हॉल्वर होतं हे सुद्धा विचारलेलं होतं. पिस्तूलचं लॉक उघडून ते लोड करून फायर केलं का असा प्रश्न सुद्धा न्यायालयाने विचारला होता. त्याच्यावरती वकिलांनी ते कसं फायर केलं गेलं हे सांगितलं होतं. याच्यावरती न्यायाधीश चव्हाण यांनी तुम्ही सांगितलेल्या गोष्टी पटत नाहीत, सामान्य व्यक्ती या पिस्तूलचे ट्रेनिंग घेतल्याशिवाय गोळ्या झाडू शकत नाही असं म्हणत सरकारी वकिलांचा बचाव मागे सुद्धा नाकारला होता. आता सामान्य व्यक्तीला स्लायडर मागे खेचता येणार नाही, तुम्ही कधी ते चालवलं आहे का असा सुद्धा सवाल कोर्टाने वकिलांना केला होता. मी स्वतः पाचशे राऊंड फायर केलेले आहेत, त्याच्यामुळे काही गोष्टी या मलाच न पटणाऱ्या आहेत असं सुद्धा न्यायाधीश चव्हाण मागे म्हटलेले होते. संशयित आरोपी अक्षय शिंदे याच्यासोबत चार प्रशिक्षित पोलीस होते, याच्यामध्ये एक एन्काउंटर स्पेशलिस्ट होता. या सर्वांवरती वरचढ ठरून आरोपी पिस्तूल कसं काय हिसकावू शकतो असा सुद्धा सवाल न्यायाधीशांनी विचारलेला होता. नेमकी किती लांबून गोळी झाडली गेली या प्रश्नाचं उत्तर त्यावेळेस देता आलेलं नव्हतं. आणि ज्या अधिकाऱ्याने एन्काउंटर केला तो कोणत्या बॅचचा अधिकारी होता, गोळी कुठून चालवण्यात आली, किती लांबून गोळी झाडली गेली, डोक्यातून आरपार झाल्यावरती ती नेमकी कुठे गेली, ही गोळी नेमकी कुठे लागली याचा फॉरेन्सिक रिपोर्ट तयार करावा आणि या शस्त्राचा फॉरेन्सिक रिपोर्ट केल्यानंतरच पुढील कारवाई केली जाईल हे न्यायाधीशांनी मागं सुद्धा स्पष्ट केलेलं होतं. आणि अर्थातच मगाशी जसं सांगितलं, गोळी पायावर मारतात की डोक्यात मारतात हे सुद्धा त्यांनी विचारलेलं होतं. आता या सर्व प्रश्नांमुळं या एकूणच एन्काउंटरवरती प्रश्न उपस्थित झालेले होते. आता ज्या वेळेस या संदर्भातला अहवाल प्राप्त झालेला आहे तर त्या अहवालामध्ये हे पाच पोलीस जे आहेत हे अक्षय शिंदेच्या मृत्यूसाठी जबाबदार असल्याचं त्यांनी स्पष्टपणे ठपका ठेवलेला आहे. आणि त्याच्यामुळे कोर्टाने आता या सर्व पोलिसांवरती एफ आय आर दाखल करून त्या संदर्भात योग्य ती सर्व तपास यंत्रणा कामाला लावलेली आहे. योग्य तो तपास पूर्ण करण्याचे निर्देश बॉम्बे हायकोर्टानं दिलेले आहेत. यासोबतच the Bombay High Court has directed public prosecutor Hiten Venegaonkar to update the bench within two weeks regarding which investigative agency will handle the case. The registration of an F I R marks the beginning of the legal process against the accused policeman. हे सुद्धा आता समोर येते. म्हणजे या संदर्भात नेमकी कोणती एजन्सी काम करेल, कोण ही केस आता हँडल करणार, ह्या पाच पोलिसांची या संदर्भात सुद्धा दोन आठवड्याच्या आत कोर्टाला त्यांनी योग्य ती माहिती द्यायला सांगितलेलं आहे. आता येणाऱ्या काळामध्ये या पोलिसांवरती नेमकी काय कार्यवाही होईल हे आपल्याला समजेलच, पण याच्या अगोदर एन्काउंटरविषयी माहिती घेणं सुद्धा गरजेचं आहे. भारतीय राज्यघटनेमध्ये एन्काउंटर या शब्दाचा कुठेही उल्लेख नाही आहे. हा शब्द जो आहे हा पोलिसांच्या शब्दकोशातून फेमस झालेला आहे. सामान्यतः गुन्हेगार आणि दहशतवादी यांचा सामना केल्यानंतर पोलीस आणि सुरक्षा दल याला एन्काउंटर असं म्हणतात. भारतीय कायदा एन्काउंटरला योग्य मानत नाही, पण कितीही नियम असले, कायदे असले तरी सुद्धा आपल्या इथं एन्काउंटर हे गेल्या काही काळापासून सातत्याने केले जात आहेत असं दिसतंय. एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये न्यायमूर्ती एम एन व्यंकटचलय्या यांनी सर्व मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलेलं होतं. ते एन एच आर सीचे तत्कालीन अध्यक्ष होते. त्यात त्यांनी लिहिलं होतं की पोलिसांच्या माध्यमातून बनावट एन्काउंटरमध्ये सातत्याने वाढ होते. यासोबतच पोलीस निश्चित नियमांच्या आधारे आरोपींना दोषी सिद्ध करण्याऐवजी ठार मारण्यास प्राधान्य देत आहेत आणि तशा तक्रारी आयोगाकडे अनेक ठिकाणांहून आणि अनेक संस्थांकडून सातत्याने येत आहेत. न्यायमूर्ती व्यंकटचलय्या हे एकोणीसशे त्र्याण्णव ते चौऱ्याण्णव या दरम्यान सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश होते. त्यांनी लिहिलं की आपल्या कायद्यात पोलिसांना एखाद्या व्यक्तीला मारण्याचा अधिकार नाही आणि जोपर्यंत त्यांनी कायद्याचं पालन केलं आहे हे सिद्ध होत नाही तोपर्यंत ती हत्याच मानली जाते. दोन हजार पंधरामध्ये सुद्धा सर्वोच्च न्यायालयानं पोलीस एन्काउंटरबाबत मार्गदर्शक तत्व जारी करताना प्रत्येक एन्काउंटरचा तपास करणं अनिवार्य केलं होतं आणि हा तपास स्वतंत्र एजन्सीमार्फत केला जातो आणि तो संपेपर्यंत संबंधित पोलीस कर्मचाऱ्यांना पदोन्नती किंवा शौर्य पुरस्कार मिळत नाही हे सुद्धा स्पष्ट केलं होतं. आणि त्याच्याच अंतर्गत आता हा अहवाल जो आहे तो हायकोर्टासमोर आलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती सुदर्शन रेड्डी हे असं म्हणतात की ज्यावेळेस हे एन्काउंटर होतात अशा वेळेस स्क्रिप्ट तयार असतं. पोलिसांचं म्हणणं असतं की आम्ही त्याची चौकशी करत होतो किंवा त्यांना तुरुंगात नेत होतो तेव्हा त्यांनी आमचे शस्त्र हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला, गोळीबार केला, त्याच्यामध्ये काही पोलीस जखमी झाले, आमच्याकडे दुसरा पर्याय नव्हता, त्याच्यामुळे आम्ही गोळ्या झाडल्या. आणि हे सगळी कहाणी जुनीच आहे, याच्यामध्ये नवीन असं काही नाही. आता या प्रकरणामध्ये लवकरात लवकर न्याय व्हावा ही जनतेची इच्छा नक्कीच होती, मात्र लोकांची तशी मागणी नव्हती. संपूर्ण समाजाने जरी ही मागणी केली असती तरी सुद्धा अशा पद्धतीने एन्काउंटर करता आला नसता. ज्यांच्यावरती गुन्हा सिद्ध झालेला नव्हता तरी सुद्धा त्यांचा जर का एन्काउंटर केलेला असेल तर या संदर्भात लवकरात लवकर न्याय मिळणं सुद्धा आवश्यक असतं. आता हे जे काही नॅरेटिव्ह सेट केलेलं होतं मधल्या काही काळामध्ये निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती, हे सर्व फेक असल्याचं अहवालामध्ये स्पष्ट झालेलं आहे. न्यायालयामध्ये अजूनसुद्धा प्रकरण उभं झालेलं नव्हतं. या प्रकरणामध्ये न्यायालयाने अशी एकतरी भूमिका घेतलेली आहे का हे सुद्धा अजून स्पष्ट झालेलं नाही. आणि ज्या आधारे ही व्यवस्था जी आहे, एकूण आपली इथली व्यवस्था ही कर्तव्य बजावण्यामध्ये अपयशी ठरलेली आहे हे सुद्धा स्पष्ट झालेलं आहे. आता एक मुद्दा लक्षात घेणं गरजेचं आहे की भारताची राज्यघटना सर्वांना समानतेचा जगण्याचा आणि स्वातंत्र्याचा अधिकार देते. राज्यांनी या अधिकारांवरती कोणत्याही पद्धतीने गदा आणता कामा नये. आणि जर का स्वसंरक्षणासाठी म्हणजे सेल्फ डिफेन्ससाठी पोलीस जर का असं करत असतील तर ते सुद्धा एक वेळ मान्य केलं जातं, पण या प्रकरणामध्ये तसं कोणतंही कारण समोर आलेलं नाहीये. जे पिस्तूल आहे त्याच्यावरती अक्षय शिंदेचे बोटांचे ठसेसुद्धा सापडलेले नाहीत. आता जोपर्यंत परिस्थिती हाताबाहेर जात नाही तोपर्यंत कोणालाही ठार करणं हे स्वसंरक्षण ठरत नाही, हेही वेळोवेळी स्पष्ट झाले. उदाहरण जर का द्यायचं झालं, जर का कोणी तुमच्या घरामध्ये बळजबरीने घुसला आणि त्याच्याजवळ जर का शस्त्र नसेल तर अशा वेळेस तुम्ही त्याला पकडू शकता, पण त्याच्यावरती तुम्ही गोळी झाडू शकत नाही. तुम्ही त्याला ठार जर का केलं तर त्याला स्वसंरक्षण म्हणता येत नाही. आता या अहवालामध्ये म्हटल्याप्रमाणे अक्षय शिंदे याचा चकमकीमध्ये जो काही मृत्यू झालेला आहे तो फेक आहे, हे सगळं एन्काउंटर fake आहे. यासोबतच घटनास्थळावरून जमा केलेली एकूण सामग्री आणि एफ एस एलचा रिपोर्ट जो आहे याच्यानुसार यासोबतच अक्षय शिंदे याच्या आईवडिलांनी केलेले आरोप योग्य आहेत हे या अहवालामध्ये स्पष्ट होताना दिसतंय. आता हायकोर्ट येणाऱ्या काळामध्ये नेमका काय निर्णय घेते हे आपल्याला समजेलच. दोन आठवड्याची आता त्यांनी मुदत दिलेली आहे, पण या एकूणच प्रकरणामध्ये न्याय केला जाईल हे हायकोर्टानं आधीच स्पष्ट केलेलं आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. यासोबतच या अहवालामध्ये म्हटल्याप्रमाणे जर काही फेक एन्काउंटर असेल तर याच्याविषयी तुमच्या नेमक्या काय प्रतिक्रिया आहेत हेही खाली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.